नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. टक्कल व्हायरसचा धुमाकूळ, पुरुषांसह महिलांची संख्याही लक्षणीय. शेगाव इथं एका अज्ञात व्हायरसनं धुमाकूळ घातला असून अवघ्या 3 दिवसात चक्क टक्कल पडत असल्यानं नागरिक भयभीत झालेत. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात व्हायरसनं थैमान घातलं असून कुटुंबची कुटुंब या व्हायरसचा बळी ठरत असून यामुळे नागरिकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण पसरलंय. आधी डोक्याला खाज सुटते, नंतर केस गळून सरळ हातात येतात आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडते. यामुळेच नागरिक घाबरलेत. विशेष म्हणजे शेगाव जवळील अनेक गावात हा व्हायरस पसरला असून त्यामध्ये अनेक नागरिकांचे केस गेलेत. त्यात महिलांची संख्याही लक्षणीय आहे. मात्र गावात सध्या एवढा भयानक प्रकार घडूनही प्रशासन मात्र या घटनेपासून अजूनही अनभिज्ञ आहे. यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. केस गळती आणि टक्कलच्या या समस्येपासून वाचण्यासाठी अनेक नागरिक हे खाजगी रुग्णालयात धाव घेऊन उपचारही घेत आहेत.